आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं महत्त्वाची बातमी. ठाकरे वगळून काँग्रेस इतरांना सोबत घेऊन लढणार. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांनी महाविकास आघाडीमध्ये पेच निर्माण झालाय. शहरांमध्ये ठाकरे बंधू मराठी मतांना टार्गेट करतील. काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढल्यास दोन्ही पक्षांना जास्त जागा लढण्याची संधी मिळेल. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, खरं तर जेव्हापासून ही चर्चा सुरू झाली की ठाकरे बंधू एकत्र येतील, अगदी सुरुवातीला महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंची घेतलेली मुलाखत, तेव्हापासून प्रश्न हा पडत होता काँग्रेसची भूमिका काय असेल, काँग्रेसला राज ठाकरे चालतील का, राज ठाकरेंना काँग्रेस चालेल का? आता चित्र स्पष्ट होताना दिसतंय.
जर पाहायला गेलं तर काल सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळपास दोन ते सव्वा दोन तास बैठक झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रामुख्यानं जो मोटिव्ह होता तो म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, ठाणे, Pune किंवा Nashik चे असू दे, त्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर काल जी आहे ते बोलणं सुरू झाल्यानंतर काँग्रेसच्या गोटात सुद्धा हालचालींना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळते. खरं तर ठाकरे बंधू जेव्हापासून मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले तेव्हापासून काँग्रेसची जी भूमिका होती ती कुठेतरी पाहण्याजोगी होती. कारण जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मग महाविकास आघाडीचं काय होणार, महाविकास आघाडी एकत्र लढणार का? कारण जर मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठीचाच मुद्दा घेऊन एकंदरीत जी महानगरपालिका आहे ती निवडणूक लढवली जाईल आणि हाच मुद्दा कुठेतरी काँग्रेसला टार्गेट करणार. कारण याचा प्रमुख मुद्दा म्हणजे जो उत्तर भारतीय आहे त्याला टार्गेट हे मनसे आणि शिवसेना करत असतील, त्यामुळे कुठेतरी उत्तर भारतीय जो मतदार आहे तो नाराज होईल आणि त्याच अनुषंगाने जो जो काँग्रेसच्या गोटात जो आहे त्या हालचालींना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कालच्या बैठकीनंतर एकत्र लढायचं की वेगवेगळं लढायचं या संदर्भात काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा होऊ लागलेल्याची जी माहिती आहे ती आपल्याकडून आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जो शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे त्याला इतर कडेला ठेवून इतर महाविकास आघाडी म्हणून लढावं का, हा मुख्य पर्याय जो आहे तो आता काँग्रेसकडून उरणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिका असू दे किंवा ठाणे महानगरपालिका असू दे, Nashik आणि Pune या ठिकाणी प्रमुख ज्या युती आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंची होईल, म्हणजे मनसेची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची होईल.
हम्म
त्यामुळे काँग्रेसला या ठिकाणी जागा.
नाही, खरं नंदकिशोर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ठाकरे बंधूंची युती झाली तर राज्यातल्या काही महत्त्वाच्या शहरांमध्ये त्याचा इम्पॅक्ट दिसू शकतो.